तुकोबांच्या पालखीला मेंढ्यांचे रिंगण घालणे ही एक पारंपरिक प्रथा आहे, जी संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यादरम्यान काटेवाडी, बारामती येथे पाळली जाते. मेंढपाळ आपल्या मेंढ्या घेऊन पालखी समोरून गोल फिरतात आणि यालाच मेंढ्यांचे रिंगण म्हणतात. यामागे रोगराई कमी व्हावी आणि गावाला उपद्रव करणाऱ्या गोष्टींपासून संरक्षण मिळावे अशी भावना असते. या परंपरेमागे एक आख्यायिका आहे. असे म्हणतात की एकेकाळी काटेवाडीत मोठा रोगराईचा प्रादुर्भाव झाला होता, ज्यामुळे अनेक मेंढ्या दगावल्या होत्या. त्यावेळी एका मेंढपाळाने आपल्या मेंढ्यांसह पालखीला तीन वेळा रिंगण घातले आणि रोगराई थांबवण्यासाठी प्रार्थना केली. चमत्कारिकरित्या रोग नियंत्रणात आला आणि मेंढ्या वाचल्या. त्यानंतर दरवर्षी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे काटेवाडीत आगमन झाल्यावर मेंढपाळ आपल्या मेंढ्यांसह पालखीला रिंगण घालतात. या सोहळ्याला मेंढ्यांचे रिंगण असे म्हणतात. हे रिंगण केवळ एक धार्मिक विधी नाही, तर मेंढपाळांच्या श्रद्धेचा आणि परंपरेचा भाग आहे.